सांगा क्रुशी तो दिलेला, साही किती वेदना, कैसा बळी पडलेला, मृत्यूस जिंकी म्हणा. आहारती तुल्य प्रीती येई रडे ऐकुनी, ख्रिस्ते मला दिली मुक्ती, प्राण स्वतः अर्पुनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 14व्या स्तोत्राच्या 5व्या वचनात असे लिहिले आहे, पहा ते अतिशय भयभीत झाले आहेत, कारण देव नीतिमान लोकांत वस्ती करीतो. देव नाही व देव नको म्हणणारे लोक क्रूर असतात व त्यांना देवभीरू लोकांचा छळ करण्यात आनंद मिळतो. जगिकदृष्ट्या ते धनवान व बलवान असले तरीही ते भयंकर भित्रे असतात. खास करून परमेश्वर जेव्हा नीतिमानांच्या सोबत आहे याची त्यांना जाणीव होते तेव्हा ते भयंकर घाबरतात. 2000 वर्षांपूर्वी बेथलेमात प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झाला. त्याच्याबद्दल फार पूर्वीच करण्यात आलेल्या भविष्यकथनानुसार त्याला इम्मानुएल म्हटले गेले. या नावाचा अर्थ होतो आम्हाबरोबर देव. प्रभू येशूच्या जन्मानंतर पूर्वेकडील काही ज्ञानी लोक येशूबाळाला पाहावयास व नमन करावयास जात असता विचारपूस करू लागले की यहुद्यांचा राजा जन्मास आला तो कोठे आहे? तत्कालीन हेरोद राजाने जेव्हा हे ऐकले तेव्हा त्याच्या पायांखालची जमीन सरकली. तो व त्याच्याबरोबरचे सर्व यरुशलेमातील लोक घाबरून गेले. अर्थात हेरोद माहिती काढून तो कोण व कोठे आहे याचा शोध करू लागला. तो इतका भयभीत झाला की त्याने बेथलेहेम व आसपासच्या परिसरातील 2 वर्षांच्या व त्याहून कमी वयाच्या सर्व बालकांचा वध करविला. त्याच्याविषयी योहान साक्ष देतो की तो देव होता व त्याने देह धारण केला. त्याने आम्हामध्ये म्हणजेच मनुष्यांमध्ये वस्ती केली. तो म्हणतो, आम्ही त्याचे गौरव पाहिले. ते पित्यापासून आलेले एकुलत्या एकाचे गौरव असावे असे अनुग्रह व सत्य यांनी परिपूर्ण होते. त्याच्या आगमनाचा हेतू स्पष्ट करताना तो म्हणाला, मी हरवलेले शोधावयास व पापी जनांस तारावयास या भूतलावर आलो आहे. दुष्कर्मी लोकांना त्याचे असे भूतलावर येणे मुळीच आवडले नाही व ते भयाने व्याप्त होऊन सतत त्याला मारावयास पाहत होते. मात्र योग्य समयी त्याने वधस्तंभावर स्वतःचे अर्पण केले व तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठला. त्याच्यावरील विश्वासामुळे प्रत्येक मनुष्य पापक्षमा प्राप्त करून नीतिमान ठरतो. आपल्यालाही त्या नीतिमान लोकांत आपली गणना व्हावी असे वाटत नाही का? परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
गूढ सुवृत्त ते सांगा, उत्सुक मी ऐकवा.